नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या आजच्या चर्चेत. आज आपण एका फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नैसर्गिक आणि सुलभ प्रसूतीसाठी आयुर्वेदाचं काय मार्गदर्शन आहे. आणि यासाठी आपण Dr. Yashvant Ghode यांच्या अभ्यासावर आधारित प्रसूतीसाठी आयुर्वेदिक मार्गदर्शन यातले काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत.
नमस्कार. हो, हा विषय खरंच खूप जिव्हाळ्याचा आहे अनेकांसाठी.
आपल्याला माहिती आहेच की आयुर्वेदात गर्भिणी परिचर्या म्हणजे काय, तर गरोदरपणात काय काळजी घ्यावी याबद्दल खूप डिटेलमध्ये अगदी विचारपूर्वक मार्गदर्शन केलेलं आहे.
हो ना, फक्त आहार औषधं नाहीयेत त्यात.
नाही नाही, त्यात विहार म्हणजे लाईफस्टाईल कशी असावी, विचार कसे असावेत आणि अगदी संस्कारांचा पण समावेश असतो. मागच्या भागात आपण महिन्यानुसार काय काळजी घ्यावी, म्हणजे ते मासानुमासिक आहार विहार कसं असावं यावर बोललो होतो. आठवतंय?
हो हो, आपण त्यावर चर्चा केली होती.
तर आज आपण जरा अजून पुढे जाऊया. विशेषतः 9व्या महिन्यात म्हणजे अगदी प्रसूतीच्या जवळ असताना नैसर्गिक प्रसूती सुलभ व्हावी यासाठी नक्की काय आयुर्वेदिक उपाय किंवा पद्धती वापरल्या जातात त्यावर फोकस करूया.
हो.
म्हणजे ही तयारी नेमकी कशी असते, चला बघूया जरा सविस्तरपणे.
अगदी बरोबर. आयुर्वेदाचा दृष्टिकोन कसा आहे की फक्त प्रसूती सोपी करणं एवढंच नाही बघत ते, तर आई आणि बाळ दोघांच्याही आरोग्याचा म्हणजे अगदी सर्वांगीण आरोग्याचा विचार आहे त्यात. आणि म्हणूनच 9व्या महिन्यातली ही तयारी फार महत्वाची ठरते. ती फक्त शरीराची नाहीये, तर ती मानसिक आणि भावनिक पातळीवर पण तितकीच महत्वाची आहे. म्हणजे प्रसूतीची जी नैसर्गिक प्रक्रिया आहे ना, तिला मदत करण्यासाठी, तिला अधिक सकारात्मक अनुभव बनवण्यासाठी हे सगळं आहे.
बरोबर. आता नैसर्गिक प्रसूती म्हटलं की योनी मार्गाची लवचिकता आणि तिथली स्निग्धता म्हणजे तो ओलावा, मऊपणा महत्वाचा असतो, हे तर आपल्याला माहीत आहे. तर आयुर्वेदात यासाठी काही खास उपाय सांगितले आहेत का जे थेट यावर काम करतील?
हो, नक्कीच. यासाठी आयुर्वेदात एक खूप प्रभावी आणि महत्वाचा उपाय सांगितलाय, तो म्हणजे योनी पिचू.
योनी पिचू.
हो. पिचू म्हणजे काय, तर थोडक्यात सांगायचं तर औषधी द्रव्यांनी भिजवलेला एक बोळा. या पद्धतीत काय करतात की विशिष्ट औषधी वनस्पतींनी सिद्ध केलेलं म्हणजे प्रक्रिया केलेलं तेल असतं, ते कोमट करतात आणि त्यात स्वच्छ कापसाचा बोळा बुडवून वैद्यकीय सल्ल्यानुसार योनी मार्गात ठेवला जातो. याचा उपयोग काय होतो, तर हे तेल तिथल्या स्नायूंना आणि त्वचेला स्निग्धता देतं, म्हणजे नैसर्गिक ओलावा वाढवतो आणि टिकवतो. त्यामुळे तो भाग मृदू होतो म्हणजे सॉफ्ट होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची प्रसरण क्षमता म्हणजे इलास्टिसिटी सुधारते. यामुळे होतं काय की प्रसूतीच्या वेळी बाळाला बाहेर यायला नैसर्गिकरित्या जागा बनायला आणि कमी त्रासात प्रसूती व्हायला मदत होते.
म्हणजे खूप मदत होत असणार.
हो. आणि या योनीपिचू सोबतच स्नेहबस्ती म्हणजे औषधी तेलाचा सौम्य एनिमा देण्याचा सल्ला पण दिला जातो कधीकधी.
स्नेहबस्ती.
हो.
हा सुद्धा याच प्रकारे स्निग्धता वाढवून आणि खालच्या दिशेचा जो ऊर्जा प्रवाह असतो, म्हणजे अपानवायू, त्याला सुरळीत करून प्रसूती सुलभ करतो.
हे ऐकायला तर खूपच प्रभावी वाटतंय, पण एक प्रश्न आहे. हे योनिपिचू किंवा स्नेहबस्ती हे घरी स्वतः करणं कितपत योग्य किंवा सुरक्षित आहे? म्हणजे यासाठी डॉक्टरचा सल्ला किती महत्वाचा आहे? कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, नाही का?
अगदी अगदी मोलाचा प्रश्न आहे हा. हे उपचार, विशेषतः बस्ती, हे नेहमी तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या देखरेखीखालीच करणं गरजेचं आहे. योनिपिचू तसा तुलनेने सोपा वाटू शकतो, पण तरीही कोणतं तेल वापरायचं, ते किती वेळ ठेवायचं, हे व्यक्तीच्या प्रकृतीनुसार आणि गरोदरपणातील तिच्या स्थितीनुसार बदलू शकतं. त्यामुळे स्वतःच्या मनाने किंवा कुठेतरी वाचून अर्धवट माहितीवर आधारित प्रयोग करणं नक्कीच टाळावं. वैद्यांचा सल्ला घेतला की ते सुरक्षित पण राहतं आणि जास्त परिणामकारक पण ठरतं, कारण ते तुमच्या गरजेनुसार योग्य औषधी तेल निवडू शकतात.
अगदी बरोबर. म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला अत्यावश्यक आहे. आता योनिमार्गाच्या या तयारीसोबतच प्रसूती जवळ येत असताना संपूर्ण खालचं शरीर म्हणजे कंबर, ओटीपोट हे भाग आणखी कसे तयार केले जातात?
इथे आयुर्वेदातल्या दोन मूलभूत आणि महत्वाच्या क्रिया आहेत, स्नेहन आणि स्वेदन.
स्नेहन आणि स्वेदन.
हो. स्नेहन म्हणजे सोप्या भाषेत औषधी तेल लावून मालिश करणं, आपण त्याला अभ्यंग म्हणतो तसं. आणि स्वेदन म्हणजे त्या भागाला औषधी काढ्याची वाफ देणं किंवा नुसती गरम वाफ देणं किंवा गरम पाण्याने शेक देणं. प्रसूतीची तारीख जवळ आली की विशेषतः कंबर म्हणजे कटी प्रदेश, ओटीपोट म्हणजे उदर आणि योनीच्या आसपासचा भाग, या भागांना विशिष्ट औषधी तेलानं अगदी हलक्या हातानं मालिश करायला सांगतात. आणि या मालिशनंतर त्या भागांना सोसवेल अशा उष्णतेचा शेक दिला जातो. या स्नेहन आणि स्वेदनामुळे काय होतं, तर तिथले स्नायू शिथिल होतात, रिलॅक्स होतात, ताठरपणा कमी होतो. यामुळे प्रसूतीच्या वेळी जे गर्भाशयाचे आकुंचन प्रसरण पावणे असते, म्हणजे कॉन्ट्रॅक्शन्स, त्याला कमीत कमी अडथळा येतो, वेदनांची तीव्रता पण थोडी कमी जाणवते आणि प्रसूतीची प्रक्रिया अधिक सुलभ होते. हे उपाय काय करतात, तर अपान वायू जो आहे, म्हणजे शरीरातली खालच्या दिशेने काम करणारी शक्ती, तिला तिचं काम करायला मदत करतात, अडथळे दूर करतात.
म्हणजे हे एक प्रकारे शरीराला त्या मोठ्या बदलासाठी, प्रसूतीसाठी हळूवारपणे तयार करण्याची पद्धत म्हणता येईल. त्याला विरोध न करता स्वीकारायला शिकवणं. छान आहे हे. आपण आता बाह्य तयारीबद्दल बोललो, तेल लावणं, शेक देणं वगैरे. पण शरीराला आतून स्निग्धता देण्यासाठी, म्हणजे आतून पोषण देण्यासाठी काही उपाय आहेत का? जसं काही लोक सांगतात की 9व्या महिन्यात थोडं तूप किंवा तेल प्यायल्याने फायदा होतो. यालाच स्नेहपान म्हणतात का आयुर्वेदात? आणि त्याचा प्रसूती सोपी होण्याशी काय संबंध आहे?
हो, तुम्ही अगदी बरोबर पकडलंय. यालाच स्नेहपान असं म्हणतात. यात काय करतात, तर गाईचं तूप किंवा काही विशिष्ट औषधी तेल अगदी कमी प्रमाणात, परत वैद्यांच्या सल्ल्यानुसारच पिण्यास दिलं जातं.
याचा उद्देश काय, तर शरीराला आतून स्निग्धता देणं आणि विशेषतः वात दोषाचं शमन करणं. आयुर्वेद काय म्हणतं की प्रसूती प्रक्रिया व्यवस्थित चालण्यासाठी वात दोषाचं संतुलन खूप महत्त्वाचं आहे. वात वाढला ना की अनियमित किंवा खूप जास्त वेदना, अस्वस्थता, भीती वाढू शकते आणि हे सगळं प्रसूतीत अडथळा आणतं. स्नेहपान हे वाताला शांत करतं, शरीराला लवचिक बनवतं आणि प्रसूतीसाठी तयार करतं. पण इथे पुन्हा एकदा सांगतो, हे किती घ्यायचं, कधी घ्यायचं, कोणतं तूप किंवा तेल वापरायचं हे वैद्यांनीच ठरवलेलं चांगलं.
हो, नाहीतर त्रास होऊ शकतो.
हो, जास्त प्रमाणात घेतलं किंवा चुकीच्या पद्धतीने घेतलं तर पचनाचे त्रास होऊ शकतात. स्नेहपानासोबतच 8व्या आणि विशेषतः 9व्या महिन्यात बस्तीकर्माचं महत्त्व खूप सांगितलेलं आहे. बस्ती म्हणजे औषधी एनिमा, पण सामान्य लोक ज्याला एनिमा समजतात ना, म्हणजे फक्त आतडी साफ करणं, त्याहून आयुर्वेदातली बस्ती खूप वेगळी आणि व्यापक उपचार पद्धती आहे. हो. प्रसूती सुलभतेसाठी इथे विशेषतः मात्रा बस्ती या प्रकारचा उल्लेख येतो.
मात्रा बस्ती.
हा एक प्रकारचा औषधी तेलाचा एनिमा असतो. तो अगदी कमी प्रमाणात, म्हणजे मात्रा म्हणजे क्वांटिटी, म्हणून मात्रा बस्ती कमी प्रमाणात दिला जातो. याचं मुख्य काम आतडी साफ करणं नसतं.
मग काय असतं?
तर ते तेल आत शोषलं जातं आणि गर्भाशय, ओटीपोटाचे स्नायू आणि नसा यांना स्निग्धता आणि पोषण देतं. त्यामुळे ते शिथिल होतात, त्यांची लवचिकता वाढते, प्रसूती वेदना कमी होतात आणि बाळाला खाली सरकायला म्हणजे डाऊनवर्ड मुवमेंट व्हायला मदत मिळते. हे नर्व्हस सिस्टमला शांत करायला पण मदत करतं.
बापरे, म्हणजे याचे खूप फायदे आहेत.
हो, पण इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी लक्षात ठेवायलाच हवी.
कोणती?
ती म्हणजे निरूह बस्ती. हा औषधी काढ्यांचा ॲनिमा असतो, जो शरीरातून दोष बाहेर काढण्यासाठी वापरतात. हा बस्ती गरोदरपणात विशेषतः शेवटच्या टप्प्यात पूर्णपणे निषिद्ध मानला जातो, म्हणजे तो अजिबात द्यायचा नाही.
का? असं का?
कारण तो तीव्र असतो आणि त्यामुळे अकाली किंवा खूप तीव्र आकुंचन येऊ शकतं, जे आई आणि बाळ दोघांसाठी धोकादायक ठरू शकतं.
अरे देवा, ही माहिती खरंच खूपच महत्वाची आहे, कारण अनेकांच्या मनात बस्ती म्हटलं की फक्त पोट साफ करणं एवढाच अर्थ असतो. पण आयुर्वेदात मात्रा बस्तीचा उपयोग किती वेगळ्या प्रकारे प्रसूतीसाठी मदत करायला होतो हे आता स्पष्ट झालं आणि निरूह बस्ती का टाळायचा हे पण कळलं.
हो, हे फरक माहीत असणं गरजेचं आहे.
आपण आतापर्यंत विशिष्ट उपचारांबद्दल बोललो. पिचू, स्नेहन, स्वेदन, स्नेहपान, बस्ती.
पण ह्या सगळ्यांसोबतच रोजचा आहार आणि आपली जीवनशैली म्हणजे विहार ह्यांचाही खूप मोठा वाटा असतो, नाही का?
बरोबर.
शेवटी आपण रोज जे खातो पितो, जसं वागतो, त्याचा परिणाम तर होणारच.
हो.
तर ह्याबद्दल आयुर्वेद काय सांगतं?
अगदी बरोबर. आहार आणि विहार हे तर आयुर्वेदाच्या चिकित्सेचा आधारस्तंभ आहेत. गरोदरपणात आणि त्यातही 9व्या महिन्यात आहाराकडे विशेष लक्ष द्यायला हवं. आहार कसा असावा तर तो हलका असावा, म्हणजे लघु, पचायला सोपा, सुपाच्य असावा. त्यात नैसर्गिक स्निग्धता असावी, म्हणजे तुपाचा वापर, दुधाचे पदार्थ वगैरे, आणि शक्यतो गोड चवीचा म्हणजे मधुर रसप्रधान असावा.
अच्छा, गोड चवीचा.
हो. आता का? तर गोड चव आणि स्निग्धता हे वातदोषाला शांत करतात, शरीराला पोषण देतात आणि ऊर्जा टिकवून ठेवायला मदत करतात, जी प्रसूतीच्या वेळी खूप गरजेची असते. आणि हलका सुपाच्य आहार पचनसंस्थेवर ताण येऊ देत नाही, त्यामुळे अस्वस्थता कमी होते.
आणि काय टाळायला हवं?
टाळायला का हवं? तर पचायला जड असलेले पदार्थ, खूप तिखट, खूप आंबट चवीचे पदार्थ टाळावेत, कारण हे पदार्थ पित्त किंवा कफ वाढवू शकतात, पचनाला त्रास देऊ शकतात, ॲसिडिटी वाढवू शकतात आणि याचा परिणाम म्हणून आईला अस्वस्थ वाटू शकतं, जी स्थिती प्रसूतीसाठी चांगली नाही.
बरोबर.
आता विहाराबद्दल म्हणजे जीवनशैलीबद्दल बोलायचं तर सगळ्यात जास्त महत्त्व कशाला असेल तर ते मनाच्या शांततेला. कोणतीही भीती, चिंता, अनावश्यक ताण किंवा दुःख टाळणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हे तर खूप महत्वाचं वाटतंय.
हो, आहेच. कारण काय की मानसिक ताणतणावामुळे शरीरात कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस हॉर्मोन्स वाढतात आणि ते ऑक्सिटोसिनसारखे जे प्रसूतीसाठी आवश्यक हॉर्मोन्स आहेत त्यांच्या कामात अडथळा आणू शकतात. ताणामुळे स्नायू पण ताठरतात, ज्यामुळे नैसर्गिक प्रसूती कठीण होऊ शकते.
हो, हे ऐकलंय मी.
यासोबतच शरीराला जास्त ताण न देणारे हलके व्यायाम, अगदी हळुवारपणे केलेली योगासनं, पण ती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानेच शिकावीत आणि श्वसनक्रिया म्हणजे प्राणायाम यांचाही खूप फायदा होतो.
अच्छा.
हे फक्त शारीरिक लवचिकता आणि रक्ताभिसरण सुधारत नाहीत, तर मनाला शांत आणि स्थिर ठेवायला पण मदत करतात. ऑक्सिजनची पातळी चांगली राहते, जी आई आणि बाळ दोघांसाठी चांगली आहे.
हे सगळं ऐकल्यावर खरंच जाणवतंय की आयुर्वेदात शरीर आणि मन यांना किती एकरूप मानलं आहे. म्हणजे आपण काय खातो, कसे राहतो, काय विचार करतो, या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर, अगदी प्रसूतीसारख्या घटनेवरही होतो. ही फक्त काही मेकॅनिकल तयारी नाहीये, हा एक पूर्ण विचार आहे.
अगदी.
आपण आहार, विहार आणि विशिष्ट उपचारांबद्दल बोललो, पण आता गर्भाशयाला ताकद देण्यासाठी, त्याला अधिक सक्षम बनवण्यासाठी काही विशिष्ट औषधी वनस्पती किंवा अगदी साधे घरगुती उपाय आहेत का जे नियमितपणे करता येतील?
हो, निश्चितच आहेत.
गर्भाशयाला बळकट आणि निरोगी ठेवणं हे गर्भिणी परिचर्येचा एक महत्त्वाचा भाग आहेच. यासाठी सगळ्यात सोपा आणि उत्तम उपाय म्हणजे नियमितपणे आहारात साजूक तुपाचा समावेश करणं, शक्यतो गाईचं तूप, आणि दूध पिणं.
दूध आणि तूप.
हो, हे दोन्ही घटक आयुर्वेदानुसार गर्भाशयाचं पोषण करणारे आहेत, म्हणजे गर्भाशय बल्य आणि स्निग्धता देणारे मानले जातात. याशिवाय शतावरी, ज्येष्ठमध म्हणजे यष्टीमधू यांसारख्या अनेक वनस्पती आहेत ज्या गर्भाशयाच्या स्नायूंना ताकद देतात, पोषण करतात आणि हॉर्मोनल संतुलन राखायला मदत करतात. पण या वनस्पती कशा घ्यायच्या, कोणत्या स्वरूपात घ्यायच्या, चूर्ण, काढा, घृत किती प्रमाणात घ्यायच्या, हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार आणि गरजेनुसार बदलतं.
बरोबर आहे.
त्यामुळे या वनस्पती वापरायच्या असतील तर आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं अगदी गरजेचं आहे, स्वतःहून घेऊ नयेत. आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो की 9व्या महिन्यात योनिपिचू आणि मात्राबस्ती हे दोन उपाय प्रसूती मार्गावर थेट काम करत असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व दिलेलं आहे. काही वेळा वैद्य रुग्णाची गरज ओळखून काही विशिष्ट आयुर्वेदिक योग म्हणजे तयार औषधी मिश्रणं, फॉर्म्युलेशन्स सुद्धा देऊ शकतात. जसं Dr. Yashvant Ghode यांनी त्यांच्या अनुभवातून विकसित केलेले सुप्रसव जीवन घृत किंवा जीवनसुप्रसव योग असे काही कल्प आहेत.
अच्छा.
पण हे विशेष कल्प आहेत आणि ते केवळ आणि केवळ तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या देखरेखीखालीच वापरावेत. कोणताही उपचार स्वतःच्या मनाने सुरू करू नये, हे फार महत्त्वाचं आहे.
म्हणजे घरगुती पातळीवर नियमित दूध तूप घेणं हे नक्कीच चांगलं आहे. पण जेव्हा विशिष्ट औषधी वनस्पती किंवा तयार आयुर्वेदिक योगांचा प्रश्न येतो तेव्हा डॉक्टरांचा सल्ला हा मस्ट आहे, हे अगदी स्पष्ट झालं.
हो, अगदी.
आपण शारीरिक तयारी, आहार विहार, औषध याबद्दल सविस्तर बोललो, पण तुम्ही सुरुवातीला आणि मध्ये पण मानसिक शांततेवर आणि संस्कारांवर भर दिला होता. या गर्भसंस्कारांबद्दल किंवा मानसिक तयारीबद्दल आणखी थोडं सांगाल का? आयुर्वेदात याला इतकं महत्त्व का दिलं जातंय?
हो, खूप महत्त्वाचा पैलू आहे. शारीरिक तयारी इतकीच आणि काही वेळा म्हणायला हरकत नाही की त्याहूनही अधिक मानसिक आणि भावनिक तयारी महत्त्वाची ठरते. यालाच आपण गर्भसंस्कार किंवा व्यापक अर्थाने मानसिक आणि भावनिक अनुकूलन म्हणू शकतो. आयुर्वेद काय मानतं की आईच्या मनाची स्थिती, तिचे विचार, तिच्या भावना यांचा गर्भाच्या विकासावर आणि प्रसूतीच्या अनुभवावर थेट परिणाम होतो.
हो का? थेट परिणाम?
हो. याचा प्रॅक्टिकल अर्थ काय? तर गर्भवती स्त्रीच्या आजूबाजूचं वातावरण अत्यंत सकारात्मक, प्रेमळ आणि आश्वासक असावं.
घरातल्या लोकांनी तिच्याशी गोड बोलावं, तिची काळजी घ्यावी, तिला आधार द्यावा, तिला आनंद वाटेल, मन शांत राहील अशा गोष्टी कराव्यात.
उदाहरणार्थ?
जसं की तिला आवडेल असं शांत संगीत ऐकणं, काही शांत करणारे मंत्र ऐकणं किंवा म्हणणं, चांगले प्रेरणादायी किंवा धार्मिक ग्रंथ वाचणं. या सगळ्याचा उद्देश काय, तर मनाला शांत, स्थिर आणि पॉझिटिव्ह ठेवणं. यामागचं सायन्स असं आहे की जेव्हा आई आनंदी आणि स्ट्रेस फ्री असते, तेव्हा तिच्या शरीरात ऑक्सिटोसिनसारखे फील गुड आणि प्रसूतीसाठी आवश्यक हार्मोन्स योग्य प्रमाणात तयार होतात.
अच्छा.
याउलट भीती, चिंता किंवा तणाव असेल तर कॉर्टिसॉलसारखे स्ट्रेस हार्मोन्स वाढतात आणि ते प्रसूती प्रक्रियेत अडथळा आणू शकतात, वेदना वाढवू शकतात, स्नायूंना ताठर बनवू शकतात.
बापरे.
म्हणून एक शांत, आत्मविश्वासू आणि सकारात्मक मानसिक स्थिती आईला प्रसूतीच्या नैसर्गिक आव्हानांना सामोरं जायला प्रचंड मदत करते. गर्भसंस्कार हे फक्त बाळावर संस्कार करण्यासाठी नाहीयेत, तर ते आईला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या प्रसूतीसाठी सक्षम करतात.
ही गोष्ट खरंच खूप महत्वाची आहे. म्हणजे गर्भसंस्काराचा परिणाम फक्त गर्भावर होतो असं नाही, तर तो आईच्या संपूर्ण अस्तित्वाला, तिच्या मनाला आणि शरीराला प्रसूतीच्या त्या मोठ्या कामासाठी तयार करतो. हा विचारच किती शक्तिशाली आहे.
अगदी.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की आयुर्वेदानुसार नैसर्गिक आणि सुलभ प्रसूतीसाठी केवळ शेवटच्या क्षणी केलेली तयारी पुरेशी नसते. ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे, जी गरोदरपणाच्या सुरुवातीपासूनच विचारात घेतली पाहिजे.
हो, बरोबर.
प्रत्येक महिन्यानुसार योग्य आहारविहार, विशेषतः 9व्या महिन्यात योनीपिचू, स्नेहनस्वेदन आणि मात्राबस्ती यांसारखी स्निग्धता वाढवणारी आणि स्नायूंना शिथिल करणारी परिचर्या. पचायला हलका, पोषक आणि स्निग्ध आहार घेणं आणि या सगळ्याच्या मुळाशी असलेलं मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य म्हणजे शांतता आणि सकारात्मकता, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे काम करतात तेव्हा प्रसूती अधिक सुलभ आणि सकारात्मक अनुभव ठरते.
अगदी तसंच. आणि यातच आयुर्वेदाचा तो समग्र म्हणजे होलिस्टिक दृष्टिकोन दिसतो. आयुर्वेद शरीर आणि मन यांना कधीच वेगळं मानत नाही. उत्तम आरोग्य राखण्यासाठी आणि विशेषतः प्रसूतीसारख्या अत्यंत महत्त्वाच्या आणि नैसर्गिक शारीरिक प्रक्रियेसाठी या दोन्ही पातळ्यांवर एकत्रितपणे सुसंवादाने काम करण्यावर आयुर्वेद भर देतो. प्रसूती ही निसर्गाची एक अद्भुत देणगी आहे आणि आयुर्वेदातले हे उपाय त्या नैसर्गिक प्रक्रियेला सहकार्य करतात, तिला अधिक सुलभ, सुरक्षित आणि आनंदी बनवण्यासाठी मदत करतात, तिच्या आड येत नाहीत.
खरंय. आयुर्वेदाचा हा हजारो वर्षांपासून चालत आलेला ज्ञानाचा ठेवा, जिथे शारीरिक उपायांना जितकं महत्त्व आहे तितकंच किंबहुना जास्त महत्त्व मानसिक स्वास्थ्याला, भावनिक समाधानाला आणि सकारात्मक दृष्टिकोनाला दिलं जातं.
आजच्या या धावपळीच्या, अनेकदा ताणतणावाच्या आणि सगळं कसं तुटकं तुटकं वाटणाऱ्या जीवनात केवळ प्रसूतीच नव्हे, तर आयुष्यातल्या कोणत्याही मोठ्या बदलाला किंवा आव्हानाला सामोरं जाताना हा मन आणि शरीराच्या एकत्वाचा दृष्टिकोन आपल्याला काय शिकवून जातो, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला नक्कीच हरकत नाही.
अगदी. हा विचार खूप महत्वाचा आहे.
हाच विचार आजच्या चर्चेअंती मनात ठेवूया. खूप खूप धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.